सर्वांना नमस्कार. आपण ऐकत आहात कॉन्ट्रॅक्ट मॅरेज भाग 15. तिकडे डान्स फ्लोअरवर राघव सानिका आणि तिच्या मैत्रिणीसोबत बेभान होऊन नाचत होता. अधूनमधून तो सियाला बघत होता. आधी तर राघवचं मन मुलींसोबत नाचून गाऊन मज्जा मस्ती करून भरून जायचं, पण काय माहिती त्याचं लक्ष आज फक्त सियावरच होतं. आज तो तिची सुंदरता बघून आणि सादगी बघून दंग राहिला होता. याआधी तो तिला एखाद्या सिंपल साध्या सूटमध्ये बघितलेलं, पण आज डार्क ब्ल्यू कलरच्या साडीमध्ये तिचं रूप वेगळंच खुललेलं. आत्ताच तर इथे होती, कुठे गेली अचानक? राघवने आपली नजर इकडे तिकडे. आत्ताच तर होती इथे, कुठे गेली? अचानक राघवने आपली नजर इकडे तिकडे टाकत मनातल्या मनात प्रश्न केला. तिकडे सिया त्या मुलांच्या घोळक्यातून स्वतःला वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत होती. ओय थांब ना एक मिनिट. पटकन त्यातला एक मुलगा सियाच्या समोर येऊन उभा राहतो. सिया त्याच्याकडे घाबरत्या नजरेने पाहते. तू बारमध्ये डान्स करतेस ना? ते नाही, मी नाही करत डान्स, सिया आपली मान हलवत म्हणाली. खोटं का बोलतेस? आम्ही पण पैसे देऊ, आम्हाला पण नाचून दाखव. चेहऱ्यावर विचित्र हसू आणून त्यातलाच एक मुलगा सियाच्या खूप जवळ आला आणि आपला हात तिच्या चेहऱ्यावर लावायला पुढे करू लागला. सिया खूप घाबरली होती. त्या मुलांना असं पुढे येताना बघून ती मागे मागे होत होती. ती 2-3 पावले मागे झालीच होती की अचानक ती कोणाशी तरी धडकली. तिने लगेच मागे वळून पाहिलं तर समोर राघव उभा होता. राघवला तिथे बघून तर त्या मुलांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. कोणाला काही कळेल त्याआधी कोणाला कोणाला तरी गालावर धाडकन मारण्याचा आवाज आला. सिया मागे वळून बघते तर काय, एक मुलगा आपल्या गालावरती हात ठेवून उभा होता. तो खूप रागाने राघव आणि सियाला घुरू लागला होता. बाकीचे दोन मुलेही त्यांच्या बाजूला उभेच होती आणि तेही खूप घाबरलेले दिसत होते. राघव मागचा पुढचा विचार न करता त्या दोन मुलांचे गाल सुद्धा मारून लाल केले. तोपर्यंत तिथे काही लोक जमले होते. तिथे जमलेले सर्वजण आश्चर्याने राघव आणि सियाला घुरू लागले होते. कोणालाच कळेना की राघव असा का वागतोय. या पार्टीमध्ये मोजक्याच लोकांना माहिती होतं की राघवचं लग्न सियासोबत झालं आहे. त्या तीन मुलांना सुद्धा हे माहिती नव्हतं. तुमची हिंमत कशी झाली माझ्या भावावर हात उचलायची? अचानक तिथे एक व्यक्ती येत राघव समोर उभा राहिला. तो खालून वरून राघवला घुरू लागला. राघव सुद्धा आश्चर्याने त्याच्याकडे बघत होता. हा व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून नीरज होता, ज्याला राघवने आपल्या कंपनीतून बाहेर काढून टाकलेलं.
पण या पार्टीमध्ये त्याला रत्न पारखेंनीच इन्व्हिटेशन देऊन बोलवलं होतं. हा तुझा भाऊ आहे? राघवने त्यातल्याच एका मुलाची कॉलर पकडून समोर आणत म्हणाला. हो, पण तू त्याच्यावरती हात का उगारला? नीरज आतापर्यंत राघवला रिस्पेक्ट देऊन राघव सर म्हणून बोलायचा, पण आता तो राघवशी आरे तुरेवरती आला होता. राघवनी परत नीरजच्या भावाच्या कानाखाली वाजवली. त्याला जराशी तरी शिस्त शिकवायची ना, मुलींसोबत कसं वागायचं ते, कोणासोबतही जबरदस्ती करायची नाही म्हणून. राघव रागाने बघत म्हणाला आणि लगेच त्याच्या भावाला तिसरी सुद्धा चापट मारली. पार्टीमध्ये सर्वांसमोर आपल्या भावाला राघवच्या हातून मार खाताना बघून नीरजची तळपायाची आग मस्तकाला जात होती. नीरजला तर राघवला खूप काही बोलायचं होतं, पण मनात असतानाही देखील तो काही बोलू शकला नव्हता. तिथे असलेले सर्वजण राघव आणि सियाकडे आश्चर्याने बघत होते. चल इथून. राघव सियाचा हात पकडून तिला तिथून घेऊन जाऊ लागला. राघव राणे, अचानक मागून नीरजचा आवाज आला. हा जो काय तू अपमान केला आहेस ना, तो मी कधीच विसरणार नाही. नीरज रागाने लाल झालेल्या नजरेने राघवला घुरू लागला. राघवने एक नजर मागे वळून नीरजवरती टाकली आणि काही न बोलता तो तिथून सियाला घेऊन निघून गेला. हे सगळं काही त्या सियामुळेच झालंय, सानिका नीरजच्या खांद्यावरती हात ठेवत आपले दात खात म्हणाली. पण तू काळजी करू नकोस, आपण हिचा चांगलाच हिशोब घेऊयात, ते पण व्याजासकट. राघव आणि सिया गाडीमध्ये शांत बसले होते. चुकलंच माझं, सिया आपली मान खाली करत राघवला म्हणाली. मला पार्टीमध्ये यायलाच नव्हतं पाहिजे. It's okay, Raghav सियाला इग्नोर करत म्हणाला. त्यानंतर परत काही वेळासाठी गाडीमध्ये शांतता पसरली होती. गाडीमध्ये एसी चालू असताना देखील सियाने कारची खिडकी खाली केली होती आणि नंतर आपले पाय सीटवर घेऊन आरामात मांडी घालून बसली होती. सिया राघवकडे बघते तर काय, राघव तिला रागाने बघत होता. सियाने पटकन विंडो बंद केली आणि आपले पाय खाली घेतले. तुझी राहणीमान तर गीतानी बदललेली आहे, पण तुझ्या ह्या सवयांचं काय? ते म्हणतात ना, वरून माणूस कितीही चेंज झाला तर आतून तो तसाच राहतो जो तो आधी होता. राघव आपला श्वास खाली सोडत म्हणाला. राघवने सियाला हॉटेलवरती सोडलं आणि नंतर तो घरी जायला निघाला. घरी जाऊन तो थेट झोपी गेला. हॅलो, झोपेतून उठून राघव कॉल उचलत म्हणाला, आबासाहेबांना तुमच्याशी बोलायचं आहे. तिकडून फोनवरती कोणाचा तरी आवाज आला आणि लगेच आबासाहेबांचा आवाज आला.
आवाज कानी पडला. नमस्कार आबासाहेब, कसे आहात? मी मजेत. तू कसा आहेस बाळा? पुढच्या आठवड्यात तुला वारीस करायचं आहे ना? त्यासाठीच मी एक उत्सव ठेवला आहे. मरण्याआधी मला तुला वारीस म्हणून बघायचं आहे आणि सुनबाईंना सुद्धा बघायचं आहे. हो हो, ठीक आहे. आबासाहेबांना राघव मान हलवत म्हणाला आणि राघवने फोन ठेवून दिला. एक लांब श्वास सोडून बेडवरून उठून उभा राहिला. आता लवकरात लवकर सियाला घरी तर आणावंच लागेल आणि सोबत गावी आबासाहेबांना सुद्धा भेटवण्यासाठी घेऊन जावं लागेल. राघव विचारात पडला आणि सोबत त्याला भीतीही वाटत होती. माझ्या आणि सियाच्या लग्नाचं सत्य कोणाला कळालं तर काय होईल? दुसऱ्या दिवशी राघव सकाळीच हॉटेलमध्ये पोहोचला होता. तू सियाचं सगळं सामान पॅक कर, राघव गीताकडे बघत म्हणाला. आज तिला घरी घेऊन जायचं आहे. आजच जायचंय का? तुम्ही आधी नाही सांगितलं. गीता काही बोलणार त्याआधी सिया राघवला बघत म्हणाली, आता सांगत आहे ना. बास एवढंच पुरे. मग झालं तर चल आता आवर पटकन. राघव सियाला बघत म्हणाला. राघवकडून अशा उत्तराची सियाला तर अपेक्षा सुद्धा नव्हती. ती एका जाग्यावरती शांत बसली. गीता बॅग पॅक करत होती. गीता सियाची बॅग ओपन करून त्यात कपडे ठेवणारच होती. तितक्यात तिच्या हाती राघव आणि सियाच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर लागले. द्या इकडे ते पेपर. सियाने पटकन गीताच्या हातून पेपर हिसकावून घेतले. तिच्या चेहऱ्यावर घाबरलेले हावभाव स्पष्ट दिसत होते. काय आहेत हे? गीताने आपली भुवई वर करत सियाला प्रश्न केला. काही नाही, हे असे नॉर्मल पेपर आहेत. आणा इकडे, मी त्यांना फेकून देते. असं म्हणून सिया ते पेपर आपल्या पर्समध्ये टाकते. गीता तर तिला विचित्र नजर करून बघतच असते. सियाची हे असे विचित्र रिॲक्शन बघून गीताला थोडा डाऊट आला होता. डस्टबिन इथे आहे, आणा मी फेकते. गीता सियाकडे बघत म्हणाली. नाही नाही, तुम्ही काळजी करू नका, मी फेकून देते. सिया हडबडून म्हणाली. बरं, पॅकिंग झाली का? हो हो, झाली आहे. गीता सियाला बघत म्हणाली. आणि तसंही गीताला जेव्हा माहिती पडलं की राघव अशा मुलीशी लग्न करत आहे, तिला तर खूप आश्चर्य वाटत होतं. आणि आता हे असे पेपर्स तिच्या हाती लागले होते आणि सियाचं रिॲक्शनही काही वेगळंच होतं. काहीतरी गडबड नक्कीच आहे. ही काहीतरी लपवत आहे, गीता मनातल्या मनात म्हणाली.
राघव सियाला घरी घेऊन पोहोचला. सिया खूप छान तयार झाली होती. तिने हिरव्या रंगाची पैठणी वेअर केली होती. त्यावर शोभेल असे दागिने घातले होते. जशी राघवने गाडी गेटमधून आत एंटर केली तशी सिया आपले डोळे मोठे मोठे करून चारही बाजूने नजर फिरवू लागली. तिने असं मोठं शानदार बंगला फक्त पिक्चरमध्येच बघितलेला. तिला तर हे सगळं स्वप्नच वाटत होतं. जसं गाडीने आतमध्ये प्रवेश केला तसेच तिथे दोन सर्वंट देखील आले आणि त्यांनी गाडीचं डोर ओपन केलं. सिया बाहेर पडणार इतक्यात श्रेया आली. एक एक मिनिट, एक मिनिट, थांबा थांबा. जसे हे शब्द सियाच्या कानी पडले तशी सिया दंग होऊन बघत होती. काय झालं श्रेया? राघवने सुद्धा आश्चर्याने विचारलं. थांब दादा थांब, एवढी काय गडबड आहे? वहिनी पहिल्यांदाच आपल्या घरी येते ना, मग असं थोडीच तिला आतमध्ये घ्यायचं? मग तिचा गृहप्रवेश व्हायला नको? श्रेया आनंदाने म्हणाली. मग तिने गृहप्रवेशाची तयारी केली. हा, आता येऊ शकता तुम्ही, श्रेया खुश होऊन म्हणाली. तोपर्यंत तिथे इरा आणि शालिनी सुद्धा आल्या होत्या. इराला आपल्या नव्या वहिनींना बघून खूप आनंद झालेला. शालिनी त्या चेहऱ्यावरचा रंग मात्र उडालेला. अगं अगं, असं कसं? थांब थांब. सिया आपलं पाऊल पुढे टाकणारच होती की तेवढ्यात श्रेया तिला टोकत म्हणाली. सिया पुन्हा चकित होऊन तिच्याकडे बघते. आता काय झालं? परत राघवने श्रेयाला प्रश्न केला. अरे तुम्ही दोघं एकमेकांचा हात तरी हातात घ्या. चल दादू, वहिनींचा हात पकड आणि त्यांना आत घेऊन ये, श्रेया आनंदाने म्हणाली. तिचं हे बोलणं ऐकून इराला सुद्धा आनंद झाला. सिया राघवकडे बघत होती. राघव सुद्धा सियाकडे अस्वस्थ होऊन बघत होता. सियाचं हृदय आता जोराने धडधड करू लागलं. राघवने सियाचा हात पकडण्यासाठी आपला हात पुढे केला. ते बघून सिया सुद्धा राघव समोर हात पुढे केला. एक मिनिट, एक मिनिट, थांबा थांबा, आता दोघेही तसेच थांबा, श्रेया परत आपले दोन्ही हात कमरावर ठेवत म्हणाली. हाताला हात धरून तर कोणीही आतमध्ये एंट्री घेऊ शकतं. पण आज तसं नाही होणार, कारण की आज दादू वहिनींना उचलून आतमध्ये एंट्री करणार आहे. काय इरा, बरोबर बोलते ना मी? हो, अगदी बरोबर. व्हीलचेअरवर बसलेली इरा सुद्धा आपली मान हलवते. शालिनी श्रेयाला गप्प बसण्याचा इशारा केला, पण श्रेया कोणाचं ऐकते? श्रेयाने शालिनीला पूर्णपणे इग्नोर केलं. चल चल, लवकर उचल वहिनींना, श्रेया राघवकडे बघत म्हणाली. आता तर सियाचं टेन्शन अजूनच वाढलेलं. तिची धडधड सुद्धा जोराने वाढत होती. राघव समोर सुद्धा मोठं संकट येऊन उभारलेलं. राघव आणि त्याच्या चेहऱ्यावरचा रंग बदलून राघव आणि सियाच्या चेहऱ्यावरचा रंग बदलून गेला होता. त्यांचा असा चेहरा बघून शालिनीला सुद्धा विचित्र वाटत होतं. तिने लगेच ओळखलं की या दोघांमध्ये काही ना काही नक्कीच गडबड आहे. करण जो काही म्हणत होता ते खरंच असेल का? खरंच यांनी खोटं लग्न केलं असेल का? त्या दोघांवर मला लक्ष ठेवावं लागेल. शालिनी मनातल्या मनात स्वतःशीच बोलू लागली. राघव आणि सिया काही वेळ एकमेकांना अस्वस्थ होऊन बघू लागले. चला चला लवकर, इतका वेळ का लागतोय? श्रेया परत राघव आणि सियाला बघत म्हणाली. राघव आपल्या दोन्ही बहिणींवरती जीव ओवाळून टाकायचा. त्यांचे प्रत्येक हट्ट तो पूर्ण करायचा. त्यांच्या हट्टासमोर त्याला नमतं घ्यावंच लागायचं. मग आज कसा काय तो त्यांचा हट्ट पूर्ण करणार नाही? ऑफकोर्स करणार. शेवटी राघवने सियाला उचलून घेतलं आणि तो समोर बघून पावले टाकू लागला. सिया एकटक त्यालाच बघत होती. तिचं संपूर्ण शरीर थरथरत होतं. आज पहिल्यांदाच राघवच्या एवढ्या जवळ आली होती ती. राघवसाठी सुद्धा हे एक्सपिरियन्स वेगळंच होतं. तसं तर तो कित्येक मुलींच्या जवळ गेलेला, पण सियाच्या जवळ आलेल्या त्याला वेगळंच समाधान वाटत होतं. बास बास पुरे, इथेच उतरव त्यांना. घराच्या दरवाजापर्यंत आल्यावर श्रेया त्या दोघांना म्हणाली. नंतर ती धान्याने भरलेला कळश दरवाजाच्या चौकटीवर ठेवली. आणि हो वहिनी, आता तू या कळसला आपल्या डाव्या पायाने मारून आतमध्ये एंट्री कर. हे खरोखर लग्नाची विधी करताना तिला खूप विचित्र वाटत होतं. कारण तिचं लग्न तर खरोखर झालेलंच नव्हतं काही. यासाठी तर ती तशीच विचारात पडली, कारण की तिच्यासाठी हे विधी कोणते खेळ नव्हते. ती अशा गोष्टी खूप मानायची.